सगळ्यांना Ganesh चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांकडे बाप्पा आला असेल, आमच्याकडे पण आलाय. सकाळी शूट नाही केला, दुपारी झोप काढल्यानंतर शूट करतोय. <laughs> अक्षू पळाली. काय ग आई,
मी नाही आता.
असं असतं आमच्याकडं. आमच्याकडे छोटे छोटे पाहुणे आलेत. गणपती बाप्पा मोरया.
हॅलो हॅलो,
ती दिसत नाही, ती बघा, ती बघा. हा दिसले दिसले दिसले. नावं सांगा पटापट.
माझं नाव अद्विका. माझं नाव रियांशी.
हा, यांची
माझं नाव तीर्था.
हुशार आहेत पोरी,
तीर्था तीर्था.
आपल्या भावाच्या मुली आहेत, जाम हुशार आहेत बघा. नाही तर हल्लीचे पोरं लाजतात. क्लेवर गर्ल. आणि इकडे
हो, देव
नाही, इकडे
हे.
इकडे आहे सोनी आणि तेजस.
इथेच ठेवा पाहिला बघ.
तेजस जास्त लाजते, बरेच दिवसांनी आला ना म्हणून. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ मध्ये बरेच दिवसांनी.
हो, बऱ्याच दिवसांनी आलो.
सगळी बोलतात सासरवडची व्हिडिओ टाकत नाही हल्ली.
हो.
सासरवाडी मीच जात नाही तर कशी टाकणार व्हिडिओ.
रजाचा हव्या ना, मग रजेचा प्रश्न. आता उद्याच उलट घाई होईल.
बघा आई,
काय नाही, सकाळी लवकर उठली.
हा,
उठवा लवकर सकाळी त्यांना.
काय सांगू याला, उठून उठून
उद्या परत कामाला जायचं आहे, सुट्टी नाही.
सुट्टी टाकायची दोन दिवस. काय नाही, मागायची महिन्याभर आधी सुट्टी टाकून ठेवायची, मग मिळते सुट्टी.
नाही हो. हा, नाही तर का तेच मी याला बोलते.
हा बघा आपला बाप्पा,
हा
सिंपल एकदम.
हा, साडी कशी वारायची.
ह्याच्या लाईफ मध्ये आम्ही कनेक्ट होऊ पाहू आता कोणतरी लोक.
नाही गणपती येताना म्हणजे तयारी आपण करतो ना सोनी.
नको नको.
किती दिवस अगोदर तयारी चालू केलेली आपण?
आठवडाभर.
नाही तुमच्याकडे अठरा वर असेल, आमच्याकडे दोन महिने.
अरे महिना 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 झाला.
दोन महिने आधी आम्ही सुरुवात केलेली गण म्हणजे गणपतीची तयारी. काय केलेलं तर
काय नाही केलं, फक्त नाव आणि गोमटी घातलेलं, काय असं काहीच नाही केलं.
<laughs>
तुम्ही जाम केलं, तुम्ही जाम
हो.
काय केलेलं सोनी सांग.
केलं, एवढं स्टिकर लावलं.
काय स्टिकर लावले?
हे बघा, हे स्टिकर बघितलं तुम्ही?
हो,
आता हे गेल्या वर्षी लावलेले आहेत स्टिकर.
ती भिंत आहे का बघा.
हा
त्यांना म्हटलं ती भिंत आहे का बघा.
हा भिंत.
हा हे बघा, ही स्टिकर आहे ना,
भाजी घेतलीस ना दीदी?
ए अक्षया
चल आम्ही चाललो.
ही आपण गेल्या वर्षी लावलेली आणि ते सक्सेस झालं म्हणून यावर्षी लावली.
चालली बघ.
थांबे, चांगलं आहे ना?
छान वाटत.
आतमधलं बघितलं तुम्ही? आतमध्ये पण लावलेलं
बरीच.
तेव्हा
दीदी, एक काम कर ना, जुनं डिस डस्टर घे ना एक.
मला बघू दे ना तो मोदक. तुम्हाला पण प्रसाद घ्या, बघणार आहे ना, बरोबर की नाही? खाऊन टाका. बघा, खाऊन टाका मोदक, आंबा मोदक. मी खाल्ला.
चला बाय बाय.
हिला जायचं आहे कुठे?
आत्याकडे.
बैरोले मापगाव एका साईडला. नाही, एक व्हिडिओ करायचा राहिला गेल्या वर्षीपासून, या वर्षी पण राहिलाच. कुठला?
कुठला?
स्टिकर लावलं ते माझ्याकडून माझ्याकडून म्हणजे मजदुरी करून घेतली, त्याचं बाकी आहे.
हा स्टिकर लावले ते. हम्म नाही तो आपण व्हिडिओ टाकायचा सुनी, म्हणजे स्टिकर कसा लावला ना,
चला चालेल करूया आपण. हा तो करून दाखवूया आपण एकदा.
बरेच एक्सपिरियन्स आलेत, बरेच म्हणजे बरेच.
जे भाऊजींना नाही जमलं,
म्हणजे मला एकट्याला नाही जमत म्हणून मी हिला बोलवले. दोन वेळा आलेली, दिवस दिवसावरची मजुरी दिली ना अजून हिला.
नाही दिले अजून, पेंडिंग आहे.
खा जेवणासकट मजुरी आहे, जेवण दिलं मजुरी राहिल्या.
एक टाइम एक टाइम मी जेवली नव्हती.
उपवासाचं ते आम्ही काउंट नाही करत उपवासाचं.
चला बाय बाय, मी पळते
जा जा जा, बाय बाय, जा रे. आता आपण दोन चार गणपती बघू.
आणि ते येईल.
बरी आहे आता. नाही ये.
पटकन लाईट लाव अक्षू, लाईट लाव
ए ते ये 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 आता नो.
सावकाश जा.
हो ये ये.
आता तुम्हाला सगळ्यांच्याकडे <laughs> फोर व्हीलर दिसतील मुंबईच्या. मुंबईचे लोक आलेत ना, सगळ्यांच्या दारात दिसतील. टू व्हीलर फोर व्हीलर बस.
शिवाजीमध्ये पण भेटतो. माझा नंबर बघ जरा.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगलमूर्ती.
मोरया!
आता हा आपण आता म्हणजे आरती होईल तर ओरडाल ना तुम्ही?
हा, ओरडू गणपतीला फक्त जाम ओरडू, बाकीला नाही ओरडलं.
फक्त गणपतीच्या वेळी, बाकी ओरडत नाही त्या.
हा नाही.
आणि विसर्जनाला एक.
हा, विसर्जनाला.
हम्म हम्म गणपतीची मूर्त आहे ना, मस्त आहे. म्हणजे
पाण्याने चहा लावले.
मी नाही बोलत, आपले ते गणपती बाबा आले ना निलेश सर वगैरे, ते बोलले की काम छान केलंय, सिम्पल एकदम. आणि मी काय हिरे वगैरे लावत नाही. आणि घरात बरंच अपडेट झालंय पण मी दाखवलं नाही, कारण व्हिडिओच येत नाही. शीट काढल्या आणि परत लावल्या.
काय येड्यासारखं.
अक्षू <laughs> अक्षू का आता येत नाही व्हिडिओ मध्ये, कारण का साडीवर नाही ना ती म्हणून. आणि हे काय बोलतायत, गणपती बघायला जाऊ.
हॅलो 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 कशी आहेत बरं ना? कशी आहेत बरं ना?
यांना युट्यूब चॅनल काढून द्यायला पाहिजे हो. काहू काय, चला पटकन गणपती बघून येऊ आपण. हा लगेच यायचं ना, दिसतंय ना मी कॅमेऱ्यात? आघावाईत ओरड नाही का? चला पटापट पटापट.
बाय गणपती.
काय?
चला घुसा लवकर. सगळे गावात ना जायचं,
थांबा तिकडे वा, मागे वा.
तिकडे इकडे चला. ओरडा
गणपती बाप्पा
मोरया. आदूचा गणपती, आद्विकाचा गाऊचा आहे,
माझा.
तुझा आहे.
अरे माझा पण आहे तो.
डेकोरेशन कोणी केलं?
हा, डेकोरेशन बाबांनी केलं,
डेकोरेशन कोणी केलं? मग तुम्ही काहीच नाही केलं?
मी केलं, मी पण केलं.
काय केलं?
मी काय नाही केलं. ए फुलं
हम्म, नुसती बघितलं तिने. छान आहे.
गर्दी.
बघ आता म्हशी पण आल्या तरी आपण फिरतोच.
म्हशीचं पण झाला टाइम यायचं.
मग काय, मुंबईचे पाहुणे येतात. हा बघा ऋतू आलाय आणि रोहन आहे, रोहन आहे, ऋतू आहे. चला सोनू दीदीचा बघू. बाबू
दीदी आल्या.
बेबोकडे आलो. ये नाचा ते बरं आहे रे. काय रे? हा भारी जा. गाणं बघ कुठलं आहे बाबू. आमच्या पप्पाने गणपती आणलाय. गणपती बाप्पा. डेकोरेशन तर भारीच रे. किती रात्री लागल्यात? बापरे, मस्त मूर्त आहे यांची पण. अरे नुसतं शांत शांत ओरडा. चलो.
चला चला चला.
वा वा, आई सिंह आहे त्यांच्याकडं. सिंह आहेत, भीतीच वाटते सिंहाला.
हो. दोन दोन.
दोन दोन
एक दोन.
मत्तच जा. शालू आहे बघ, पितांबर पण कसा मस्त आहे, वेल्वेट मस्त आहे ना. डेकोरेशन हिने दोघीच केलं वाटते.
जाऊ ए लवकर, ओ इकडे चला. कुठे
इकडं ना आता इकडं झालं आमचं.
यांचं झालं?
इकडं हम्म, आपलं घर बाहेरून रात्रीचा व्ह्यू.
इकडे इकडे. इकडे
ती बघ ढोरं यायला लागली.
या या
मुंबईकर बसलेत अण्णा आणि दादा. हा कुठे स्वयं? अरे दिसलाच नाही तू, गणपती बघायला ना आलास, झोपलेलास नंतर या.
हा.
हा मग बरोबर. तन्मय कुठं आहे?
पाठी आहे, पाठी.
हाय तन्मय, छानच छापलाय बघ, पाटलांचा मोरया, मस्त ना.
हो आहे.
वा छान छान.
आई, माझी चप्पल कुठे आहे?
आपण काकींकडे जाऊ आता, आपल्याकडे असतात ना काकी वनिता काकी, त्यांच्याकडे जाऊ. पाऊस येतोय
चला पटकन.
मग काय, गँग जाम आहे आमची. काकी गणपती बाप्पा.
हा ये.
मोरया.
या बघा काकी, काकींचं घर मस्त आहे बाप्पा. सकाळी मी येऊन गेलो, काकी सकाळी येऊन गेल्या घरी, म्हणजे माझी पूजा चालू होती तेव्हा मोदक करायला आलेल्या, अक्षयाला मदत करायला ना.
हा.
चला bye bye.
Bye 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 bye.
आता कुठे आलो? विकासाकडे. तू कुठे झाला आता?
आणि इथे हळू.
मी चाललो शेतावर, एक कावड ठेवायला चाललो.
हम्म, जी आपली परंपरा आहे ना, बरोबर ना,
धर. अरे कुठे ठेवतो?
हो.
अय, हे कुठे ठेवलं आवडलं तिथे?
उंदरांसाठी कावड. कावडमध्ये काय असतं?
ठेव तिथंच लावून ठेव.
त्याच्यात आपण जो देवाला नैवेद्य ठेवतो त्याच्यातलीच वस्तू असते, मोदक असतो,
हे तीर्थ. ठेव ना. लगेच तीर्थ घेऊन नमस्कार कर, ठेव.
हम्म,
नंतर थापटा बोलतो असतो त्याच्यात.
आता बांधावर जाऊन ठेवेल, शेताच्या बांधावर, बरोबर ना?
हे धर. राहणार कुठं आहे?
बरोबर.
जा जाऊन ये. ओरडा गणपती बाप्पा.
मोरया.
हा
ए ये प्रसाद घ्या. सतरा
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. त्यांनी पण ए, ही आरती बोलायला लागली.
पेढे कसले वेगळे घे तुला.
बघा बघा बघा.
हो पेढे कसले आहेत सांगा?
पेढे कसले आहेत काय माहिती नाही, वेगळेच आहेत जराशे, कलर पण वेगळा आहे.
नाही नाही, कशाबद्दल देता तुम्ही?
गाडीचे, गाडी घेतली ऍक्टिवा मग विदेशी गेले.
हा मग हे सांगत नाही. गाडी घेतली ऍक्टिवा, नवीन ऍक्टिवा घेतली विदिशला. चला कॉंग्रेट्स.
Thank you. मग
आता आलो प्राप्तीकडं. प्रथम कुठं बाहेर गेलाय?
हो, तळ्यावर गेले.
हम्म, आघाव आहे आमचा प्रथम, तो जर तळ्याला गेला नाही तर मजा आली असते. आता आपण कुठं आलो आता? वरती गावाच्या. आणि आपलं घर कुठं आहे?
खालती फोर व्हीलर आहे तिकडे
ते बघा खालती तिकडं, ते बघा तिकडं आपलं घर आहे खाली.
त्या लाईनीला आणि तिकडच्या लाईनीला
हम्म, आता आलो वरची आली, म्हणजे ही पण वरची आलीच आहे. आता कुठं आलो आपण? एकदम वरती.
डोंगरावर.
नाही डोंगरावर नाही.
डोंगरा डोंगरावर नाही, डोंगरावर अजून
हम्म, साडेसहा वाजून गेले पोरीनो.
असू.
आम्हाला पण घे.
त्या बोलतात काय माहिती आहे, इंस्टाग्रामला व्हिडिओ बनव आणि टाक कॉमेडी. गेल्या वर्षी बनवलं ना आपण,
हो हो या वर्षी पण, ह्या वर्षी पण,
या वर्षी बनवू. थांब, चला पटापट.
या वर्षी जाम मजा करूया.
अभ्या बघ असला हे बैल. इथं का आलो माहित आहे, गुड्ड्याकडे पहिल्यांदाच आहे गणपती. हा बघा, गुड्ड्याचं घर आहे. आणि गणपती अचानक आणला की कसं काय?
अचानक अचानक आणला.
अच्छा, हे पावणा गणपती ना, पोरांनी ठेवला.
हा, पाहुणा गणपती आहे. पोरांनी ठेवला.
किती वाजता रात्री?
दीड वाजता.
<laughs> मग तुला काय फोन केला?
हो, फोन केला.
<laughs> म्हणजे गेल्या वेळी दाखवलेला आपण पावणा गणपती बोलतो ना तसा, की त्या ह्यांच्याकडं काकांकडं गणपती असतो ना ह्यांच्या परेशकडे. तर पोरांनी वाटतं ठेवला रात्री दीड वाजता आणि मग कॉल केला दरवाजे उघड. मग बघतो तर गणपती बाप्पा, पोरांनीच आणलेली मूर्त. मग दीड दिवस आहे गणपती. आणि हा म्हणजे ह्या वर्षीपासून आता पुढे चालू. अरे दरवर्षी आणणार.
हो, दरवर्षी.
हम्म. आणि त्याची मित्रमंडळी आहे बघा. कुठले आहेत तुम्ही रे?
पेझारी.
पेझारीवरून लांबून आलेत. <laughs> चला बघा, मनमीतचं घर इथंच आहे. महेश दादाचा, आपला रिक्षावाला महेश दादा आहे ना, त्याचं घर. मस्त आहे की रोज डोंगर बघतो. काय रे मनमीत, डोंगर बघतो मनमीत
हे बघ, हे माझं घर.
गॅलरीतून.
हे बघा, हे लावण्या तुझं घर.
वरून सगळं दिसतं, तिकडचं पण दिसतं वरून,
हे लावण्या तुझं घर.
कुठलं?
वरून तिकडे इकडे सगळं दिसतं.
अलिबाग पण दिसतं ना.
हो.
मग लावण्य दिदीचं, लावण्य दिदीचं बसतं रोज चहा प्यायला बघा गच्चीवर मस्तपैकी.
हे लावण्या तिथं
का लावण्या, काय ग?
मस्त. आम्ही झोपतो इथे, तिथे जेवायला बसतो.
हम्म हा
मग येतात आणि इथे वरती जेवायला बसतात टेरेसवर.
मे महिन्यात मस्त. हे मनमीतचं. मायादा तो बघा, मायादा आहे. <laughs>
ए कुठे?
नाही, जस्ट डोंगर दाखवतो. अरे गणपती बघायला गेलेलो. आपला हा टिप्पा हा बघा.
ओ यो, राहू दे, राहू दे, बंद करू.
चला आता जास्त कवर जायचं नाही, संध्याकाळ झाली, आता आरतीचा टाइम होईल आपला.
ए चला ना थोडं.
हा आधी पश्चिम पेंटचे सुंदर गणपती बाप्पा मोरया. छान आहे रे गणपती, बालमूर्त मस्त आहे. आलो प्रशांत काकाकडे. मुंबईची मंडळी बरीच आहे. बाप्पा बघा. आणि आमचा योहान आहे, दादू आहे,
हाय.
पनवेलकर आहे आणि हा कळवाकर आहे. काय रे पप्पा गेला ना? रेखा वहिनी, प्रणिता ताई, बंधू, आका बरे आहात ना?
हापूस खपले ना.
संपले ते बघतात बरोबर व्हिडिओ. मे महिन्यातले व्हिडिओ बघितले नाही, हापूस आणलेले आंबे विकास आणि मी गेलेलो.
काय मोजतय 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 काढतय.
बोलता का पिंडू? चला आरती आले, आरती.
वरडणार आहे बघा. हाय ना आता आरती जोरात बोला.
पण एक ना
अबो
माझे
तस्मै लागे.
मंगलमूर्ती.
चला आता दुसरा दिवस आहे गणपती बाप्पाचा. दोन दिवस गेले लगेच, सात दिवसांपैकी दोन दिवस गेले. आणि आता आलोय मामाकडे कुरुळला. बघा मॅडम टकाटक होऊन आलेला आहे. ॲक्च्युली कामावरून आलो मी आणि लगेच निघालो. तीन गणपती बघून झाले, काम झालं आजचं. हा <laughs> मामी मामा आणि विजयदादा आणि वहिनी गणपती बघायला गेले. मूर्त मस्त आहे. यांचं डेकोरेशनचं टेन्शन नाही, रेडीमेड एकदम तयार करूनच ठेवलं. सागवान आहे ना. आता व्हिडिओ इथं एंड का केला माहित आहे? ही दिसली नाही ना व्हिडिओमध्ये. साडी लावल्याशिवाय यायचं नाही बोलते व्हिडिओमध्ये. लोक बोलतील बोलते साडी नाही लावली आणि व्हिडिओमध्ये आली म्हणून. गणपती सण आहे ना म्हणून साडी. चला व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. Bye bye.